नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बी जी शेखर पाटील यांनी परिक्षेत्रातील पोलीस निरीक्षकांच्या बदल्या केल्यानंतर आता सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणजेच एपीआय आणि पोलीस उपनिरीक्षक म्हणजेच पी एस आय यांच्या बदल्यांबाबत आदेश काढले आहेत. यामध्ये नगर जिल्ह्यातील अकरा सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि सहा पोलीस उपनिरीक्षक अशा सतरा पोलीस अधिकाऱ्यांची जिल्ह्याबाहेर बदली झाली असून जिल्ह्यात नव्याने अकरा सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि सहा उपनिरीक्षक असे सतरा अधिकारी बदलून आले आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलातील बदल्या केल्या जात आहेत. विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बी जी शेखर पाटील यांनी परिक्षेत्रातील पोलीस निरीक्षक यांच्या बदल्या केल्यानंतर मंगळवारी सोळा जानेवारीला पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या जिल्ह्यांतर्गत बदल्या केल्या. आता डॉक्टर शेखर पाटील यांनी तीस सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि अठरा पोलीस उपनिरीक्षक अशा अठ्ठेचाळीस पोलीस अधिकाऱ्यांच्या परिक्षेत्रात बदल्या केल्या आहेत. नगरमधून जिल्ह्याबाहेर बदलून गेलेले अधिकारी: सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर मुंडे, राजेंद्र सानप, कौशलराम निरंजन वाघ, सुनील बडे, संगीता गिरी, पल्लवी उंबरहंडे, शिशिरकुमार देशमुख सर्व नाशिक ग्रामीण, ज्ञानेश्वर थोरात, विजय ठाकूर, जीवन बोरसे सर्व धुळे, तेजश्री पाचपुते जळगाव, तसेच पोलीस उपनिरीक्षक दीपक पाठक, गजेंद्र इंगळे, हनुमान उगले सर्व नाशिक ग्रामीण, चांगदेव हंडा, ज्योती डोके सर्व धुळे, राजू थोरात जळगाव. तर जिल्ह्यात बदली झालेले अधिकारी: नाशिक ग्रामीण येथून सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप वसावे, गौतम तायडे, प्रल्हाद गीते, पप्पू कादरी, नरेंद्र साबळे, पुष्पा अरणे, देवेंद्र शिंदे, प्रभाकर निकम. जळगाव येथून सुनंदा पाटील, धुळे येथून प्रकाश पाटील आणि नंदुरबार येथून महेश माळी, तसेच नाशिक ग्रामीण येथून पोलीस उपनिरीक्षक मोनिका जेजोट, सुनील आहेर, उदयसिंग मोहरे, जळगाव येथून मसलोद्दीन शेख, सुनील पाटील आणि धुळे येथून कैलास दामोदर हे नगर जिल्ह्यात बदलून आले आहेत.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.